आणि त्या निमित्तानं आपण एक छोटीशी गीत सादर करत आहोत. देवा तुझ साकूर अग्नीचा ह्यो दरबार, तुझे दर्शन घेण्या मन माझे आतुर, ध्यास मला तुझा लागला बिरुदेवार तुझ्यावर जीव जडला.
हे संत संग तुझा जडला बिरुदेवार तुझ्यावर जीव जडला. जन्म तुझा जगी धाडला बिरुदेवार तुझ्यावर जीव जडला.
सुंबरान मांडल, सुंबरान मांडल, साकुरच्या राजाच मी सुंबरान मांडल.
हे सुंबरान मांडल, सुंबरान मांडल, साकुरच्या राजाच मी सुंबरान मांडल.
डिग्रस या नगराला, भंडाऱ्या या डोंगराला, साकुरच्या देवाच मी सुंबरान मांडल.
हे डिग्रस या नगराला, भंडारा या डोंगराला, साकुरच्या राजाच मी सुंबरान मांडल.
कीर्ती तुझी बिरुदेवा, कीर्ती तुझी ऐकण्या ह्यो फड भरला बिरुदेवार तुझ्यावर जीव जडला.
हाय संत संग तुझा जडला बिरुदेवार तुझ्यावर जीव जडला. जन्म तुझा जगी गाजला बिरुदेवार तुझ्यावर जीव जडला.
घोडागिरी देवाला, साकुरच्या राजाला, बिरू माझ्या देवाला मी काळजात जपल.
घोडगिरी देवाला, साकुरच्या राजाला, बिरू माझ्या देवाला मी काळजात जपल.
भंडारा यो भाळाला, कांबळा यो खांद्याला, बिऱ्याच्या या बिरदाला मी उराशी घेतल.
भंडारा यो भाळाला, कांबळा यो खांद्याला, बिराच्या या बिराला मी बिराशी घेतल.
हे वसा तुझा बिरुदेवा, वसा तुझा जपण्या ह्यो तळ मांडला बिरुदेवार तुझ्यावर जीव जडला.
संग तुझा घडला बिरुदेवार तुझ्यावर जीव जडला. जन्म तुझा जगी गाजला बिरुदेवार तुझ्यावर जीव जडला.
हे देवा तुझा दरबार, देवा तुझा संसार, करीतो मी जागर डोंगर ह्या माळाला.
हे देवा तुझा दरबार, देवा तुझा संसार, करीतो मी जागर डोंगर या माळाला.
हे देऊ नको अंतर, होऊ नको तू दूर, भक्तीचा योग जर जाऊ दे फळाला.
देऊ नको अंतर, होऊ नको तू दूर, भक्तीचा गजर जाऊ दे फळाला.
आई संग हे डिग्रसच्या बिरोबा देवा, आई संग लेकराचा नाळ जोडला, बिरुदेवार तुझ्यावर जीव जडला.
आये
संत संग तुझा घडला, बिरुदेवार तुझ्यावर जीव जडला. जन्म तुझा जगी गाजला, बिरुदेवार तुझ्यावर जीव जडला. जीव जडला, जीव जडला, साकुरच्या राजावर जीव जडला.
हा जीव हा जडला, जीव हा जडला, साकुराच्या देवावर जीव हा जडला.
हे जीव हा जडला, जीव हा जडला, बिरू माझ्या देवावर जीव जडला.
हा जीव हा जडला, जीव हा जडला, साकुराच्या देवावर जीव हा जडला.
हे संत संग तुझा घडला, बिरुदेवार तुझ्यावर जीव जडला. जन्म तुझा जगी गाजला, बिरुदेवार तुझ्यावर जीव जडला. बोल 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 साकूरच्या बिरुदेवाचा,
बरे
बोल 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 घोड्यागिरीच्या राजाचा,
बरे
बोल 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 साकूरच्या अण्णा भक्ताचा,
बरे
बोल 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 दुर्डी दापूरच्या मळू धनगराचा.
बरे.
धन्यवाद.